मुंबई महानगरपालिकेच्या फायर विभागाच्या निलंबित कर्मचाऱ्यांनी फसवणूक केलेल्या तरुणासोबत मिळून अंबरनाथमधील मोठ्या विकासकाच्या मुलाचं अपहरण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी अंबरनाथ पोलिसांनी 100 पोलिसांच्या मदतीनं 12 तासांच्या आत 10 आरोपींना बेड्या ठोकत मुलाची सुरक्षित सुटका केली आहे. देविदास वाघमारे आणि दत्तात्रय पवार अशी या मुख्य संशयित आरोपींची नावं असून हे दोघेही मुंबई महानगरपालिकेच्या अग्निशामक दलामध्ये कार्यरत होते. मात्र 40 तरुणांना अग्निशामक दलामध्ये काम देतो असं सांगून प्रत्येकी 10 लाख रुपये अशी करोडोंची फसवणूक या दोघांनी आधी केली होती. या प्रकरणी हे जामिनावरती बाहेर फिरत असून त्यांची रक्कम परत करण्यासाठी या दोघांनी फसवणूक केलेल्या 3 ते 4 जणांसोबत मिळून अंबरनाथमधील एका विकासकाच्या मुलाचं अपहरण करून त्याच्या वडिलांकडून व्हिडिओ कॉल करत तब्बल 40 कोटी रुपयांची मागणी केली होती. मात्र पोलिसांनी सापळा रचत या सर्व संशयित आरोपींना बेड्या ठोकत या संशयित आरोपींकडून 2 अग्निशस्त्र, 4 जिवंत काडतूस, हत्यारं आणि महागड्यातील अपहरण करण्यासाठी वापरलेल्या गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत.
प्रकरणामध्ये जसं पोलिसांनी समन्वय ठेवलंय, त्यामध्ये ठाणे ग्रामीण पोलीस, ठाणे शहरातील विविध परिमंडळातील उपायुक्त, ट्रॅफिकचे पोलीस, गुन्हे शाखेचे पोलीस, गुन्हे शाखा घटक परिमंडळ 4, त्याचप्रमाणे शिवाजीनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री भगत, हिल्लाईनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जगताप, सेंट्रलचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शंकरराव अवताडे, विठ्ठलवाडीचे विशेष वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री पडवळ यांच्यासोबतच ACP कोळी या सर्वांचं समन्वयामध्ये स्थानिक ACP Shri Varade यांनी खूप मोठी भूमिका पार पाडली आणि यश प्राप्त केलंय. आपण जी काही माहिती विचारताय त्यासाठी SIT स्थापन आहे, तिकडे तपास सुरू आहे आणि निश्चितच ते आरोपी लवकरच गजाआड असतील. धन्यवाद.
साहेब, फिर्यादी आणि आरोपी यांची ओळख काय होती आणि कशामुळे हा सगळा प्रकार झालेला आहे?
यातील फिर्यादी जे आहेत हे एक अहमदनगर जिल्ह्यातून इथे येऊन स्थायिक झालेले आणि छोटे मोठे बांधकाम व्यावसायिक आहेत आणि त्यांची मुलं हे नुकतेच शिक्षण पूर्ण करून त्यामध्ये ते सामील आहेत. त्याच बिल्डिंगमध्ये राहणारे एक आरोपी यातला आहे, त्यांनी या फिर्यादीविषयीची माहिती या आरोपींना पुरवली आणि मग हा कट रचला गेला आणि मग हा गुन्हा घडलेला आहे. ते सर्व संबंधित आरोपी आता अटकेमध्ये आहेत.
तर आरोपींमध्ये काही अहमदनगर जिल्ह्यातले सुद्धा आहेत का ते दिसत आहेत.
या गुन्ह्यातील जो मुख्य आरोपी आहे, मास्टर माइंड आहे, हा मूळचा अहमदनगर जिल्ह्यातील आहे. त्याचा तो मुंबई महानगरपालिकेतील फायर सर्व्हिसेसमधील निलंबित कर्मचारी आहे. त्याचा 3 ते 4 गाड्या असतात, थोडा छोटा ट्रॅव्हलचा व्यवसाय देखील आहे आणि तो यातली मास्टर माइंड आहेत. त्याचे काही भाऊ देखील यामध्ये सहभागी आहेत. यामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील काही आरोपींसोबतच जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा येथील देखील आरोपी आहेत आणि स्थानिक उल्हासनगर आणि अंबरनाथचे देखील आरोपी आहेत.
काही जुनी रायवलरी वगैरे नव्हती.
जुनी रायवरील नाही, ते केवळ पैसे कमवण्याच्या उद्देशाने केलेला हा गुन्हा आहे.